हे बघा, आजारपणामध्ये पथ्य पाळणं खूप महत्त्वाचं आहे. सगळे पथ्य पाळले पाहिजेत. हां, नॉनव्हेज बंद करायला पाहिजे, अंडी बंद करायला पाहिजे, तेलकट तुपकट सगळं बंद. ही सगळे पथ्य पाळायला हवेत आपण.
आणि आजच्या दिवस खाल्लं तर?
हे बघा, काय खायचं आज?
आज जरा मटण.
मटण तर अजिबात नाही आहे. तुम्हाला माहीत आहे का, आपण शाकाहारी प्राणी आहोत. हां, मग आपल्याला वाघासारखे सुळे आहेत का?
हो.
नाही आहे. आपले रवंथ करण्यासारखे दात आपले रवंथ करतो शाकाहारी, तसं रवंथ करतो. आपल्या आतडाची लांबी 15 फूट आहे, मग वाघाची कमी असते.
हो. बर.
आपण शाकाहारी प्राणी आहोत, त्यामुळे शाकाहारी अन्न हे आपल्यासाठी योग्य आहे.
अहो डॉक्टर, अहो आजच्या दिवस तेवढं मटण खातो की.
आज काय मग?
अहो आज पाहुणे येणार आहेत आणि घरी असं किलोभर मटण आणलंय. अहो असं मटण सुक्क का नाही, असं त्यात कोथिंबीर बिथमीर टाकून आणि रस्सा पण त्याच्यावर असं मांद आणि त्यात लिंबू पिळून असं नुसतं का नाही. आज लय मोठं नियोजन आहे. आजचे दिवस खातो की डॉक्टर.
मग मी कधी यायचं आहे?
नाही.